नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Bhushan Patil, marketing head K R innovation. आमची कंपनी ही फ्रूट गार्ड म्हणून एक बॅग बनवते जी सगळ्या फ्रूटसाठी यूज होते, जसे की डाळिंब झालं, अं, सीताफळ झालं, आंबा झाला. आणि आम्ही फक्त बॅग नाही देत, तर आम्ही शेतकऱ्यांना काही त्यांच्या अडचणी असतात, काही त्यांच्या सॉईलच्या बाबतीत असतील, काही प्लांटच्या बाबतीत असतील, तर त्यासाठी आम्ही कन्सल्टिंग पण प्रोव्हाइड करतो. त्यासाठी आपल्या कंपनीच्या पॅनलवर आपले जयेश वाघचौरे सर आहे, जे सॉईलवर काम करतात, ते तुम्हाला सांगतील की आपली कंपनी त्यांच्याबरोबर कशी असोसिएट आहे आणि ते आमच्याबरोबर कशी असोसिएट. जयेश सर.
शेतकरी मित्रांनो, आम्ही जे काम करतो, आमच्या ज्या फ्रूट बॅग ज्या शेतकऱ्यांना के आर इनोव्हेशनच्या फ्रूट बॅग जातात त्यांना कंपनी कंपनीच्या वतीने मी फोनवरती फ्री ऑफ कन्सल्ट करतो किंवा प्लॉटवर जर त्यांनी बोलवलं तर जाण्या येण्याचा काही टेंटेटिव्ह खर्च असतो तो त्यांना बेअर करून आपण त्यांना सर्व्हिसेस देतो. यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना सॉईलमध्ये येणारे वेगवेगळे आजार, वेगवेगळ्या समस्या, तेल्या तेल्यावरती येणारे आजार याच्यावरती आम्ही प्रामुख्याने गायडन्स करतो आणि हे काम करताना आम्ही पूर्णतः हे काम सॉईल मायक्रोबायोलॉजीमध्ये करतो. त्यामुळे जे तयार होणारे जे डाळिंब आहे ते कुठल्याही प्रकारचे विषारी डाळिंब नसून हे शेतकऱ्यांनी एक विषमुक्त माल पिकवण्याकडे पण जातो आणि सॉईलमध्ये सॉईलची मायक्रोबायोलॉजी, सॉईलची जी सॉईल फूड वेब आहे तीची जडणघडण जी आहे ती एकदम चांगली होण्यासाठी याची मदत करतो. तर याबद्दल आता यांना जे जे प्रॉब्लेम्स आले त्याचे तुम्हाला आम्ही सगळे सोल्युशन आम्ही तुम्हाला प्रॉपर दिले.
हो. साहेबांनी फ्रूट क्रॉपबद्दल मला सगळी माहिती ऑलरेडी मी युट्यूबवरूनच घेतलेली मला माहिती मिळाली. प्लस ॲडिशनल साहेबांनी मला निमेटोडबद्दल, येणाऱ्या तेल्या डांबऱ्या असो त्यावर काय नियोजन करायचं, कशा पद्धतीने सॉईलमध्ये काम केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने तेलाचं कंट्रोल असो, झाडाची ग्रोथ असो, मुळ्यांची डेव्हलपमेंट असो, या पूर्णपणे माहिती त्यांनी योग्य पद्धतीने मला दिलेली आहे. माझा पूर्ण विश्वास त्या कंपनीवर आहे, प्लस त्यांच्या प्रतिनिधीवर आहे. त्यामुळे कंपनीचा मी आभार मानू इच्छितो. कंपनीमुळे माझ्या शेतीमध्ये मला पूर्णपणे फायदा झालेला आहे.